हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि हो फ्रेंड्स, ही रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जी आहे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी तुमच्यासाठी रोज असे नवीन काही ना काही रेसिपी घेऊन येतच आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवूया चिकन कोरमा. त्यासाठी तुम्ही पाहत असाल की मी काय काय घेतलेलं आहे. इथं मी 3 ते 4 कांदे घेतलेले आहे. त्याला उभे चिरून घेतल्याच्या नंतर इथं मी थोड्या हाताच्या साहाय्याने क्रश करून घेतले आहे. आणि नंतर इथं तुम्ही पाहत असाल की जे आपला कांदा आहे लाईट गोल्डन करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडक्यात बिरिस्ता बनवून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यानंतर जे तेल आहे ते तेल थोडंसं मी काय बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण आपल्याला हे एवढं तेल नको आहे, त्यासाठी मी थोडंच तेल इथं लागणार आहे, त्यासाठी मी तेल बाजूला काढून घेत आहे. तर आपला जे कांदा आहे ते साईडला काढून पण झालेला आहे आणि तेल पण बाजूला काढून घेतलेला आहे. दुसरीकडे तुम्ही पाहत असाल की मी घेतलेला आहे काही मगजबी आणि दुसरीकडे घेतलेला आहे 10 ते 12 इथं काजू घेतलेला आहे. आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड केल्याच्या नंतर थोडीशी पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल की मिक्सरमध्ये मी जे मगजबी आणि काजू आहे ते पेस्ट करून घेतलेले आहे. आणि दुसरीकडे तुम्ही पाहत असाल की मी जे पुदिना आणि कोथिंबीर आहे धुवून घेतल्याच्या नंतर मी त्याचे म्हणजे चिरून घेतलेले आहे. आणि तिकडे तुम्ही पाहता असाल जे कांदा आहे थंड झाल्याच्या नंतर हाताने त्याला क्रश करून घेतलेला आहे. आणि इकडे तुम्ही पाहता असाल की कढईमध्ये तेल थोडंसं गरम झाल्याच्या नंतर इकडे मी एक दालचिनी, 2 ते 3 तमालपत्र, 2 काळी मिरी आणि 2 लवंग असं टाकल्याच्या नंतर आणि इकडे तुम्ही पाहता असाल की चिकन मी जे आहे ते 2 ते 3 पाण्याने चांगलं वॉश करून घेतल्याच्या नंतर इकडे मी आपल्या तेलामध्ये परतून घेत आहे आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे. डायरेक्टली सगळे मसाले वगैरे टाकायचे नाही, आपल्याला थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर नंतर जे मसाले आहेत ते आपण नंतर ॲड करणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत असाल इकडं की चांगल्यापैकी मी जे आपले चिकन आहे त्याला मध्ये असं एकदम व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इकडे पाहता असाल इकडे मी घेतलेलं आहे 1 चमचाभर मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आणि जे पण आपलं पेस्ट वगैरे आहे ते पूर्ण आपल्याला व्यवस्थित आपल्या चिकनमध्ये एकदम परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण ह्याला 10 मिनिटं असंच बारीक म्हणजे गॅसचा फ्लेम कमी करून त्याला मी शिजवून घेणार आहे.
आपलं जे चिकन आहे ते ते कुक होईपर्यंत आपलं दुसरीकडे आपण जिथं जी आहे दही मी एक साधारणपणे अर्धे वाटीचे थोडंसं वर घेतलेलं आहे. पण मी थोडंसं म्हणजे पूर्ण जे आहे ते टाकणार नाहीये. थोडंसं ह्यातलं ठेवणार आहे कारण भरपूर होईल. आणि इकडे तुम्ही पाहता असाल की मी जे आहे ना जे आपलं दही त्याला फेटून घेते. कारण डायरेक्टली जर टाकलं तर फ्लेवर थोडासा वेगळा होतो थोडं, म्हणून मी थोडंसं ह्याला फेटून घेतलेलं आहे. आणि आपलं जे चिकन आहे ते कुक झाले की नाही ते पाहूया. म्हणजे लगेचच होणार नाही, आपल्याला मसाले भरपूर ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तिकडे तुम्ही पाहता असाल की 10 मिनिटं थोडेसे झालेले आहे. आणि नंतर आपण जी आहे ते चिकन ते पूर्ण व्यवस्थित बघूया कशा प्रकारे होते. आणि आपलं जे चिकन आहे अजून शिजलेलं नाही, तर इकडे मी आता मसाले ॲड करत आहे. आणि इकडे मी घेतलेला आहे काश्मीरी लाल तिखट थोडंसं 1 चमचा घेतलेला आहे. आणि ते मी थोडंसं घेतलेलं आहे 1 चमचाभर मी धना पावडरची ते घेतलेला आहे. आणि दुसरीकडे मी होममेड मसाला जी आहे तर साधारणपणे 1 चमचाभर मी घेतलेला आहे. आणि दुसरीकडे तुम्ही पाहता असाल आणि जे काही मसाले आहेत तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार पण तुम्ही जे हवे ते मसाले ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. इथं मी जे मसाले रेग्युलर वापरतो तेच घेतलेला आहे. थोडंसं मी तिथे 1 ते 1.5 चमचा इथे मी घेतलेला आहे चिकन मसाला, 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे मटन मसाला. हा जे मसाले 2 आहेत ते थोडेसे वाढून घेतलेला आहे, कारण भाजीमध्ये तो आपल्या थोडंसं मसाला वगैरे थोडंसं वाढून असलं की खूप भाजी छान होते. 1 चमचाभर इथं मी घेतलेला आहे हळद. आणि दुसरीकडे जी आहे तिकडे मी घेतलेला आहे म्हणजे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि जे आपले जे मसाले आहेत आपला पूर्ण एकत्र करून घ्यायचे आहे. आणि नंतर पण ह्याला मी आणखीन मसाले एकत्र झाल्याच्या नंतर मी नंतर ह्याला झाकण ठेवून असंच मी शिजून घेणार आहे. आणि ह्याला परत 3 ते 4 मिनिटं मी असंच आपलं जी आहे झाकण ठेवून ह्याला 2 ते 3 मिनिटं बॉईल करून घेत आहे. त्यानंतर तुम्ही पाहता असाल की कशा प्रकारे आपल्या 2 ते 3 मिनिटानंतर एकदम भाजीला किती छान असा कलर आलेला आहे. तर इकडे तुम्ही पाहता असाल आणि जी दही आपण फेटून घेतली होती ती दही मी इथं थोडंसं ठेवल्याच्या नंतर इथं मी तुम्ही पाहता असाल की दही टाकल्याच्या नंतर आपल्या भाजीला आणखीन छान सुरेख असा कलर आलेला आहे. तर तुम्ही इमॅजिन करू शकता ही भाजी किती छान झाली असेल, खरंच खूप छान झाली होती. आणि चिकन कोरमा म्हटल्याच्या नंतर थोडीशी प्रोसेस पण वेगळी असते. तिकडं तुम्ही म्हणजे खूप असं छान लागते. तिकडं मी जे कांदा क्रश करून घेतल्याच्या नंतर ते कांदा पण आपल्या चिकनमध्ये ॲड केलेला आहे. आणि आपल्याला जे कांदा आहे त्याला पण मी व्यवस्थित आपल्या चिकनमध्ये मेल्ट करून घेतलेला आहे. आणि असं झालंय की 2 ते 5 ते 7 दिवस झाले की माझं ना जी व्हिडिओ आहे ते YouTubeवर ते म्हणजे मी टाकत नाही, कारण सण जवळ आलेला आहे, घरातली खूप कामे आहे, शॉपिंग आहे, घरातली आवराआवरी आहे ते अजून चाललेली आहे. आणि अजून 2 ते 3 दिवस जाणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ आलेले नाही. आणि इथून पुढे थोडंसं जेवढं होईल तेवढं सणापर्यंत व्हिडिओ माझे येत राहतील. आणि नंतर सण झाले की माझे डेली म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ येणार आहे. ते पण आवडीने नीट म्हणजे आवडीने पहा. आणि इथे तुम्ही पाहत असाल की तुम्ही कोथिंबीर जी आहे आणि दाना आपला पुदिना आहे, ते पुदिना कोथिंबीर आपल्या भाजी कोरमामध्ये ॲड केल्याच्या नंतर थोडंसं जे पाणी आहे ते आपल्या कोरमामध्ये ॲड केलेलं आहे. आणि तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता किंवा ते आपल्या दह्यामध्ये आणि ऑलरेडी ते चिकनला पाणी भरपूर सुटतं, त्याच्यामध्ये पण शिजून होतं, पण मी थोडंसं इथं पाणी ठेवलेलं आहे. आणि नंतर मी 2 ते 3 मिनटं परत ह्याला चिकनला आपल्या कुक करून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथं पाहता असाल की फायनली आपली जी चिकन कोरमा आहे बनून तयार झालेला आहे. आणि इकडे दुसरीकडे मी लास्टला जी आहे आपण पेस्ट बनवली होती मगजवी आणि काजूची, ती ॲड ॲड केलेली आहे. आणि तुम्ही इथं पाहता असाल की आपली भाजी म्हणजे जी कोरमा आहे एकदम व्यवस्थित खूप छान अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आणि इथं मी जी आपली पेस्ट आहे मगजवी आणि ह्याची काजूची, तिला 2 ते 3 मिनिटं परत बॉईल केल्याच्या नंतर जी आपली फायनल जी आहे ती एकदम चिकन कोरमा एकदम परफेक्टली असं बनवून तयार झालेलं आहे. आणि थोडं मी ना कस्तुरी मेथी ॲड करणार आहे आणि नंतर मी थोडंसं हातावरती चोळून ते टाकणार आहे. इकडे तुम्ही पाहत असाल की मी इथं म्हणजे ती आहे कस्तुरी मेथी ती घेतली होती हातावरती चोळून झाल्याच्या नंतर ते मी इकडे पाहत असाल की जी आपली चिकन कोरमा आहे एकदम परफेक्टली बनलेला आहे. आणि इकडे गॅसचा फ्लेम मी बंद केलेला आहे. फायनली ही जी आहे ना चिकन कोरमा बनून तयार झालेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.